बीडच्या जिल्हाधिकारी मॅडम व गेवराईचे तहसीलदारकडे लक्ष देऊन महसूलची बदनामी थांबवतील काय? राजापूर, बोरगावथडी व गंगावाडीचा गोदापट्टा मंडळ अधिकारी, तलाठी सोन्याची खान. तलाठी व मंडळ अधिकारी यांचा झोपेचं सोंग घेत आहे. बीड जिल्हा प्रतिनिधी इमरान सौदागर. गेवराई तालुक्यातून गोदावरी वाहत असून या गोदावरी नदीपात्रातील वाळू वाळू चोरांसाठी सोन्याची खाण असल्याचे सातत्याने बोलल्या जात असून गेवराई तालुक्यातील ज्या ज्या गावातून ही गंगामय्या वाहते त्या प्रत्येक गावातील नागरिकांचे कर्तव्य आहे की गोदामातेचे पावित्र्य राखावे. परंतु जुनी एक म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. राज्याचा गाडा हाकणाऱ्या राज्य शासनाने या गोदाकाठच्या गावचे राज्य सोपवलंय मंडळ अधिकारी, तलाठी यांच्याकडे आणि हे तिन्ही वर्ग तालुक्यात कुठेही अधिकृतरित्या वाळू पट्टा सुरू नसताना आपल्या बापाची संपत्ती समजून गौण खनिजाची चोरी होताना उघड्या डोळ्याने पाहत आहे. पाहत नाही तर उघड उघड वाळू चोरांना पाठीशी घालून लाखोंच्या घरात माया गोळा करण्यात व्यस्त दिसून येत असून मंडळ अधिकारी, तलाठी संगनमताने वाळू चोरांना पाठबळ देत असल्याचे गोदाकाठचे नागरिक बोलत आहे. या वाळू चोरांमुळे अनेक शेतकऱ्यांना मनसंताप सोसावा लागत असून शेतकऱ्यांची बरेचशी शेतीशी निगडित विषय मंडळ अधिकारी व तलाठ्याशी संबंधित असल्याने गोदाकाठचा शेतकरी बांधव नाक दाबून बुक्क्याचा मारा सहन करत आहेत. राजापूर, बोरगावथडी व गंगावाडीचा गोदापट्टा मंडळ अधिकारी, तलाठी सोन्याची खाण असल्याचे नागरिकातून बोलल्या जात असताना बीडच्या जिल्हाधिकारी मॅडम व गेवराईचे तहसीलदारलक्ष देऊन महसूल खात्याची होणारी बदनामी थांबवतील काय? असा प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जात आहे.